जे आहे खूप संवेदनशील आहे आणि आपल्या Satara मधलं
Satara चं डॉक्टरचं प्रकरण संवेदनशील आहे तिथं.
त्याला अरेस्ट केलेली आहे बिलकुल, आणि त्यामध्ये झालेले प्रकार दुर्दैवी आहे, दुर्भाग्यपूर्ण आहे आणि निंदाजनक आहे. त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जे जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्याला कुणालाही सोडणार नाही आणि बिलकुल कठोर कठोर सजा त्यांना होईल. प्रकरण फास्ट ट्रॅकवर होईल आणि लवकर त्याचा निकाल लागेल.
भाई, दिल्ली भेटीची फारच चर्चा चालली आहे तुमच्या आणि
तुमचे बाप मित्र भेटले मला दिल्लीला सगळे पत्रकार.
साहेब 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 भाई भाई धंगेकर जी मागं आहेत, त्यांना काय सांगणार आहेत, त्यांना
काय
तुम्ही त्यांच्या मागे आहात का?
काय सल्ला दिलाय आज तुम्ही समोरासमोर?
अरे बाबा धंगेकर अम, ज्या काही अ,
त्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्या गोष्टीसाठी, Pune मध्ये जे काही चालू आहे ते,
अरे बाबा, मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही.
पण ते जे करतायत त्याला पाठिंबा आहे का बाळासाहेब तुम्हाला?
नाही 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 अरे बाबा, आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे आणि अ, शेवटी बघा काय आहे, त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळाली त्याच्यावर ते बोलले. आता त्यांना सांगितलेलं आहे मी, शेवटी महायुती आपली आहे, महायुतीच्या माध्यमातून आपल्याला अ, महा अ, विरोधक जे आहेत विरोधकांच्या हातात कुठल्याही कोलीत द्यायचं नाही.
ते सातत्याने बोलतात की भाजपच्या विरोधात बोलत नाही, पण जी वृत्ती आहे त्याच्या विरोधात बोलतोय, करप्शनच्या विरोधात बोलतोय.
ते आता झालं, बोलून बोलून झाले ते बोलून.
नाही, शनिवार वाड्यात आधार कार्ड बघूनच सोडण्यात यावं असं आता आनंद कडून मागणी होती.
आणि तो एक कार्यकर्ता आहे, काम करणारा कार्यकर्ता आहे आणि अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे. भा- महायुती म्हणून त्यांनी अ, अगोदरच हे केलंय की भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध बिलकुल माझी भूमिका नाही आणि आता जे काही प्रकरण सुरू होतं त्यावर देखील आता पडदा पडेल आणि हा विषय संपेल.
म्हणजे तुमचा पाठिंबा, आशीर्वाद आहे भाई त्याला, आशीर्वाद आहे
भाई भाई ते भाई ते
अरे आता त्याच्यावर पडदा पडेल आणि हा विषय संपेल.
असं थांबा पडतं बर बर भाई नाही भाई, अजून एक शनिवारवाडा या
आता काय तुम्ही म्हणजे माझ्या तोंडातून काय ते काढायचंय तुम्हाला?
भाई शनिवार वाड्यात आधार कार्ड बघून शनिवार वाड्यात सोडण्यात यावं.
ठिकाणी आता मागणी होती की आधार कार्ड बघून हिंदूंना सोडावं असं. ए थांबा थांबा भाई, मी नाही म्हणले ते सोडू द्या, चला बाजू
हे घे अविनाश.
नाही म्हणले की सोडायचं.